रामकृष्ण हरी मंडळी, श्री swami Samarth. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला दरवर्षी कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णांचा जन्म या दिवशी झाल्याने सर्व भक्त या दिवशी भक्तिभावाने श्रीकृष्णांची पूजा करतात, उपवास ठेवतात. कृष्ण जन्मोत्सव हा भाविकांसाठी मोठा सोहळा आणि उत्सव असतो. हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमी मोठ्या आनंदामध्ये साजरी केली जाते. भगवान विष्णूंचा आठवा अवतार म्हणजे श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता. यावर्षी जन्माष्टमी ही पंधरा ऑगस्टला साजरी करण्यात येईल. जन्माष्टमी ही अष्टमी तिथी आणि नोहरी रोहिणी नक्षत्राच्या योगावरती ठरते. यावर्षी अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्र वेगवेगळ्या दिवशी येत असल्यामुळे जन्माष्टमी दोन दिवस असणार आहे. पंचांगानुसार पंधरा ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होत आहे आणि सोळा ऑगस्टला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टला कृष्ण जन्माष्टमी साजरी करण्यात येईल. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणं शुभ मानलं जातं. यासाठी आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा पंधरा तारखेला करायचा आहे आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा ही पंधरा तारखेला रात्री बारा नंतर आपल्याला करायची आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी विष्णू तत्व हे पृथ्वी तलावरती हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. म्हणूनच या दिवशी अनेक जण काही उपाय, सेवा या करत असतात आणि या उपायांचं, या सेवेचं आपल्याला पूर्ण फळ देखील मिळत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सुंदर असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला गोकुळ अष्टमीच्या दिवशी सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन जाईल, धन, वैभव आणि समृद्धी प्राप्त होईल. त्याचबरोबर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील शंभर टक्के पूर्ण होईल. घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनलाही क्लिक करा. म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ हा मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर बघा, हा उपाय आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात, म्हणजेच त्या उपायांचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, नोकरी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी किंवा सुखशांतीबद्दल असेल, तसेच मुलांची प्रगतीबाबत असेल, कुटुंबाच्या प्रगतीबाबत असेल किंवा शारीरिक मानसिक तुमची कुठलीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय या दिवशी करू शकता.
हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी आणि दरिद्रता ही संपूर्णपणे नष्ट होणार आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये भरपूर पैसा येतो, परंतु आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणातून आलेला पैसा हा घरातून निघून जातो, ज्यामुळे घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतात. तसेच कधीकधी घरामध्ये सर्वजण तर कष्ट करतात, परंतु कष्टाला मेहनतीला योग्य हवा तसा मोबदला मिळत नाही आणि म्हणून यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो उद्या गोकुळाष्टमीच्या दिवशी नक्कीच करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न हा करायचा आहे. लवकर उठायचं आहे, तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही परिधान करू शकता किंवा तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे. बाळकृष्णांचा जन्म हा मध्यरात्री केला जातो, परंतु उद्या सकाळीच आपल्याला बाळकृष्णांना स्नान घालायचं आहे. त्यांची पूजा आपल्याला थोडीबारी सकाळ देखील करायची आहे. रात्री बारा वाजता देखील त्यांचा जन्म जो आहे तर तो तुम्ही साजरा करू शकता. देवघरातील रोजची देवपूजा करून दिवाबत्ती करून आपल्याला तुळशीसमोर देखील दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यामुळे वातावरण हे प्रसन्न होत असतं. त्यामुळे आपण जो उपाय करतो तर तो उपाय खूप लवकर प्रभावी ठरत असतो. त्या उपायाचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होत असते. आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान जे आहे तर ते लागणार आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. जर तुळशीची पानच नसतील तर त्यांचं पूजन देखील पूर्ण होत नाही, ती पूजा पूर्णपणे अपूर्ण मानली जाते. म्हणून आपल्याला तुळशीच्या पानांचा हा उपाय आवर्जून या दिवशी करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे, परंतु या दिवशी तुळशीचं पान तोडलं जात नाही, म्हणून तुम्ही आदल्या दिवशी म्हणजे आजच ही पानं जी आहे तर ती तोडून ठेवायची आहे. तुमच्या लक्षात नाही राहिलं तर तुम्ही तुळशीपाशी खाली पडलेली पानं जी आहेत तर ती तुम्ही घेऊ शकता उपाय करण्यासाठी, कारण की तुळशीपाशी पडलेली पानं आपण उपायासाठी वापरली तरीसुद्धा चालतात. तरी तुम्हाला नाही भेटली तर या दिवशी तुळशीची पानं ही विकायला असतात आणि तिथून तुम्ही तुळशीची पानं आणू शकता. आपल्याला हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पूजनीय मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असतं त्या घरामध्ये देवी देवतांची कृपा होत असते, त्या घरामध्ये सुखशांती नांदत असते. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचं देखील सांगितलं जातं. दारामध्ये तुळस असेल तर कोणतीही नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यासाठी दारामध्ये तुळस ही असावीच. भगवान विष्णूंना देखील तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीच्या पानांचे काही उपाय केले तर माणसाचे दुर्दैव सौभाग्यामध्ये बदलते. म्हणून तर हा उपाय करण्यासाठी एक तुळशीचं पान आणायचं आहे, स्वच्छ आपल्याला धुवून काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि किंवा लाल चंदन तुमच्याकडे असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्या त्याचा गंध तयार करायचा आहे. एक काडी घ्यायची आहे, या काडीच्या सहाय्याने त्या पानावरती तुम्हाला अगदी एका शब्दामध्ये तुमची इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे.
जसं की नोकरी प्राप्ती असेल, धनप्राप्ती असेल, मुलांची प्रगती असेल, कुटुंबाची प्रगती असेल, पुत्रप्राप्ती असेल, इतर जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला या पानावरती अगदी एक ते दोन शब्दामध्ये लिहायचे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये त्या चंदनाने किंवा कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. त्यावरती मूठभर तांदूळ टाकायचे आहे. त्या तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. आणि ही जी प्लेट आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे किंवा भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यासमोर ठेवलं तरी देखील चालेल. हा उपाय आपल्याला देवघरामध्येच करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतरच या पानाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः हा भगवान विष्णूंचा श्रीकृष्णांचा अतिशय प्रभावी मंत्र जो आहे तर त्या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं आहे किंवा दोन्ही हात जोडून तुम्ही भगवान श्रीकृष्णांना तुमची इच्छा, तुमची निश्चित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. तुम्ही जर श्रीकृष्ण जन्माष्टमीची मध्यरात्री म्हणजे बारा वाजता जर साजरी करणार असाल, पूजा करणार असाल तर त्यावेळेस तुम्ही हे पान जे आहे तर ते उचलून पूजेमध्ये सुद्धा ठेवू शकता. त्याची सुद्धा तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता. हे पान संपूर्ण दिवस आपल्याला आपल्या घरामध्येच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी गोपालकाळाच्या दिवशी सकाळी तुम्हाला उठायचं आहे, स्नान करायचं आहे. ते एक रुपयाचं नाणं आणि तुळशीचं पान जे आहे तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये तुळस असेल तर त्या तुळशीच्या मुळाशी तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं जे आहे आणि जे पान आहे तर ते तुम्हाला गाडायचं आहे. जेव्हा तुम्ही हे पान तुळशीच्या मातीमध्ये पुरणार आहात त्यावेळीसुद्धा तुम्हाला तुमची इच्छा, मनोकामना ही आवर्जून तुम्हाला व्यक्त करायची आहे. असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या येणाऱ्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुमच्या घराजवळ जिथे कुठे श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर तिथे जवळ जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे, दर्शन करायचं आहे आणि श्रीकृष्णांना इतर कोणी व्यक्तींनी तुळशीचं पान अर्पण केलं असेल किंवा दे देवळामध्ये जर अर्पण केलं असेल तर त्यातले एक पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीच्या ठिकाणी ठेवायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपत्ती जी आहे तर ते टिकायला सुरुवात होत असते. म्हणजे आपण जे कष्ट करून आपल्या घरामध्ये पैसा आणतो तर तो पैसा जो आहे तर तो टिकतो. विनाकारण आपल्या घरातून पैसा हा खर्च होत नाही किंवा हातातून आपल्या वायफळ खर्च जो आहे तर तो होत नाही. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्हाला नक्की करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ श्रीकृष्णाचं मंदिर नसेल तर जेव्हा तुम्ही उद्या आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णांची पूजा करणार आहात आणि त्यांना जे तुम्ही तुळशीचं पान अर्पण केलेलं आहे त्यातलंच एक पान उचलून सुद्धा तुम्ही तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर हा एक उपायसुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आवर्जून करायचा आहे.
तर त्याचबरोबर घरामध्ये सतत वाद होत असतील, कटकटी होत असतील, घरामध्ये ता वातावरण जे आहे तर ते व्यवस्थित नसेल, आपल्या घरामध्ये वाईट नजर लागली असेल, घरातील व्यक्तींना जर वाईट नजर लागली असेल, तुम्हाला जर उद्याच्या दिवशी काय करायचं आहे तर तुळशीचे एक पान जे आहे तर ते आपल्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचं आहे. खाली उंबरठ्यावरती लावू शकता, जेणेकरून जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये येतो किंवा आतमधून बाहेर जातो तेव्हा आपला पाय त्या पाण्यावरती पाया पानावरती पडायला नको, कारण की तुळशीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि आपल्या हातून या दिवशी पाप घडायला नको, म्हणून हे पान उंबरठ्यावरती तुम्ही ठेवू नका. उंबरठ्याच्या वरच्या बाजूला म्हणजे चौकटीला आपण हे जे पान आहे जिथे आपण तोरण लावतो त्या ठिकाणी तुम्हाला हे तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. या दिवशी तुम्ही तुळशीच्या पानांची माळ बनवून सुद्धा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती अटकवू शकता. हा उपायसुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, घरातील अडचणी दूर करण्यासाठी या दिवशी करू शकता. हे जे दोन शेवटचे उपाय तुम्हाला मी सांगितलेले आहे ते दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. फक्त पहिला उपाय जो आहे तो सकाळी बारा वाजायच्या अगोदर तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.